सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील शिखर शिंगापूर येथील श्री महादेवाची यात्रा गुढीपाडव्यापासून सुरू झालेली आहे महाराष्ट्रातील लाखो भाविक या यात्रेस येत असतात चैत्री एकादशीला इंदूरचे राजे काळगावडे हे येत असतात जन्मिक श्री शंभू महादेवाचे दर्शन घेतलेले आहे त्याच्यासोबत आहे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आपण जे दृश्य पाहत आहे ते मंदिरातील आहे काळगावडे राजे महादेवाचे दर्शन घेत आहेत त्याच्यासोबत भाविके आपल्याला पाहूस मिळत आहे मनुभावी दर्शन घेताना आपण दृश्य पाहत आहे त्याचबरोबर गो आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत या दोघांच्या हस्ते श्री शंभू महादेवाची पूजा चाललेली आहे पूजेचे दृश्य दृश्य आपण पाहत आहे खरोखरच हे दुर्मिळ दृश्य आपल्याला पाहण्यास मिळत आहे अनेक वर्षापासून इंदूरचे राजे काळगावडे यांना हा मान आहे ते क्षेत्रीय एकादशीला घोड्यावरून आलेले आहेत आणि त्यांचे जंगी स्वागतही यात्रून केलेलं आहे शंभू महादेवाच्या मंदिरातील हे आपल्याला मंदिरा राजे काळगावडे आणि आमदार गोपीचंद पडळकर दोघंही देवाची पूजा करत आहेत दुग्धाभिषेक करताना आपण दृश्य पाहत आहे खरोखर आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनाही राजेंच्या बरोबर पूजा करण्याचा मान मिळालेला आहे अनेक वर्षापासूनची ही परंपरा काळगावडे राजे यांनी जोपासलेली आहे चैत्री एकादशीला त्यांना हा पूजेचा मान असतो आपण सुरुवातीलाच पाहिलेला आहे की राजे घोड्यावरून आलेले आहेत आणि शंभू महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर ते पूजा चाललेले आहे पूजेचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे

आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या अडचणी आपण सगळ्या गाराने महादेवाच्या कानावरती आज घातलेल्या आहेत आणि महादेवाच्या चरणी माझी प्रार्थना आहे की आपल्या सर्वांच्या अडचणी महादेवानी दूर कराव्यात आणि सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान शांती भरभराटी असा आशीर्वाद आपल्या सर्वांना द्यावा असे मी महादेवाच्या शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो <laughs> महादेवाच्या पुढं चॅलेंज नाही देवाचे देव आहेत ते आणि त्यामुळं हिंदुस्थानामध्ये आपण सगळेजण महादेवाचे भक्त कुठल्याही अडचणीच्या काळामध्ये महादेवाचे आठवण करतो ओम नम शिवाय हा जप इतका स्ट्रॉंग आहे ज्यांना राजा व्हायचा आहे त्याच्यासाठी हा ओम नम शिवाय जप आहे आणि आपण सगळे करत असतो शिखर शिंगणापूर हे महाराष्ट्रातील लाखो भक्तांचं कुलदैवत आहे आराध्य दैवत आहे आणि आज चैत्र एकादशीच्या दिवशी आपण सगळेजण मोठ्या संख्येनं उद्या कावड यात्रा आहे मग हळदीचा कार्यक्रम दोन तारखेला झाला चार तारखेला लग्न झाले महादेवाची असा हा कार्य पाच तारखेला असा हा महादेवाच्या यात्रेचा कार्यक्रम सुरू असतो आज मी पहिल्यांदा यात्रेच्या दिवशी इथं आलो आहे त्याचं कारण आहे वीरभद्र कावडेसर जंगम आमचे गावच्या आमच्या माजी सरपंच अधिकराव माने नाना आणि माझा जीवाभावाचा सहकारी शिवदाजी बिडकर दोन तीन वर्ष अमोल चांगल पोलीस मित्र आणि सुनील ठोंबरे हे दोन तीन वर्षापासून माझ्याकडं येत होते की शिखर शिंगणापूरच्या शंभो महादेवाचा एक मोठा मान आपल्या राजांना आहे आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला का आलं पाहिजे तोपर्यंत मला माहित नव्हतं आणि मग आज योगाला महादेवानी बोलावणं केलं की आज कुठं जायचं नाही आज तू गप्प गोमान इकडं शिखर शिंगणापूरला यायचं आणि महादेवाचा आदेश असल्यामुळं मला आज इथे येणं भाग पडलं आणि मग आपण आज मलाच माहित नव्हतं महाराष्ट्रातल्या लोकांना कसं माहित असणार की एवढा मोठा मान आपल्या राजांना आहे आणि मग ह्याचा अभिमान आहे आनंद आहे अरे महादेवाच्या पिंडीजवळ जो कुणालाच देशात ना मान नाही असा मान आमच्या राजाला आहे तर त्याचा अभिमान आहे मला आनंद आहे आणि म्हणून आम्ही सगळेजण आलो आता तुम्ही सगळे राजांच्या सोबत आलेला आहात मानकरी गेले मला वाटतंय पाडव्याच्या दिवशी तुम्ही निघालाय आणि तिथून आज तुम्ही राजे घोड्यावरती घोडे धरणारे असतील छत्री धरणारे असतील जोडी धरणारे असतील वेगवेगळे मान आहेत तुम्हाला सात वेगवेगळ्या प्रकारचे मान आहेत असे सगळे मानकरी तुम्ही शंभो महादेवाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी त्यांचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही आलेलं आहात तर अखंड महाराष्ट्रातल्या लोकांनाही माहीत पाहिजे कि शंभो महादेवाचं महादेव पार्वतीचं जेव्हा लग्न होत तेव्हा हे इंदूरचे काळगावडे राजे सगळ्या देशातल्या जगातल्या राजांना लग्नाचं निमंत्रण दिलं महादेवाने आपण आता देतो ना आपल्या घरात लग्नाचं कार्यक्रम का आपण सगळ्यांना भेटतो निमंत्रण देतो सगळ्या राजा महाराजांना निमंत्रण दिलं परंतु नजर चुकीन काळगावडे महाराजा राजा राजांना निमंत्रण देण्याचं त्यांच्याकडून राहून गेलं परंतु राजांची महादेवाच्या प्रती इतकी भक्ती होती की आदल्या दिवशी रात्री महादेव त्यांच्या स्वप्नात गेले उद्या माझं लग्न आहे तू काय करतोयस तो आहे असा लग्नाला निघून ये आता राजा म्हणलं तुम्हाला माहित आहे बूट सूट कोट शिवाय राजा राहू शकत नाही डोक्याला पगडी आणि त्या वे, वेशामध्ये पेहराव्यामध्ये ते लग्नाला आले आणि लग्नाला उपस्थित झाल्यानंतर महादेवांचं सगळ्या राजांच्याकडे लक्ष गेल्यानंतर काळगावडे राजांच्याकडे पण गेलं आणि मग त्यांच्या लक्षात चूक आली की अरे बाबा आपण सगळ्या राजा महाराजांना लग्नाचं निमंत्रण दिलं परंतु इंदोरच्या काळावडे राजांना निमंत्रण देण्याचं आपल्याकडून विसरलं आणि मग त्यांना त्याचा खेद झाला आणि मग त्यांनी सांगितलं की लग्नाचा निमंत्रण मी तुम्हाला देऊ शकलो नाही परंतु चैत्र एकादशी दिवशी तुम्ही तिकडून घोड्यावरनं मानकऱ्यांच्या सोबत तुम्ही इकडे यायचं आणि पायात बूट घालून तुम्ही माझी सेवा करायची अरे कुठं आहे का देशात कुठं असं उदाहरण आहे का पायात बूट घालून आपल्या मंदिराच्या बाहेर बूट ठेवावे लागतात पण त्यांचे आताचे वंशज राजे सुखदेव काळगावडे गणेश महाराज सुखदेव काळगावडे यांचा आता तो मान आहे आणि त्यांच्या सोबत तुम्ही हजारो भक्तगण चालत गेले दहा दिवस आलेला आहात मी राजेंना खूप खूप शुभेच्छा देतो की तुम्हाला जो मान मिळालाय आणि डायरेक्ट महादेवानं मान दिलाय सरकारनं मान देणं राजानं मान देणं महाराजांना म्हणजे वेगळा विषय डायरेक्ट महादेवानं जर तुम्हाला मान दिला असेल तर जगात तुम्हाला चॅलेंज नाही आहे आणि त्यामुळं मी तर माझा आज भाग्य समजतो की मी तो फोटो बघितला होता तुमचा याने दिला होता मला माग मी त्याला दाखवतोय वर्ष दोन वर्ष झालं फोटो असा एक मान आहे आपल्याला परंतु आज मला तुमच्या सोबत बसून तिथं महादेवाचा अभिषेक करता आला आरती करता आली पूजा करता आली परंतु तुम्हाला जो मान आहे तो एकदम वेगळा आहे तुम्ही भाग्यवान आहात दल दौलत पैसा घर दार प्रॉपर्टी याला काही महत्व नाही आहे महादेवाने स्वतः तुमच्या पूर्वजांना जो मान दिलाय तो मान या देशात मला नाही कुणाकडे -कुणा दुसरे असेल असा एक वेगळा मान महादेवाने आपल्या कुटुंबाला दिलेला आहे तर नक्की आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये खरंच आनंदित झालो आम्हाला ही गोष्ट कळाल्याच्या नंतर की आपला राजा गावडे राजा आ, की ज्यांना अरे आम्ही मेंढ्या राखणारे माणसं आणि आम्हाला डायरेक्ट महादेवाने मान देणं हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे ह्याच्यापेक्षा दुसरा कुठला मान सन्मान असू शकत नाही आणि म्हणून इथून पुढं दरवर्षी आम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तर आम्ही नक्की येऊ पण लाखो लोक या सगळ्या गोष्टीला अपरिचित होती त्यांना आज नक्की आम्ही सगळी गोष्ट सांगू जाणवून देऊ तुमच्या पुढच्या वर्षीच्या येतानाच्या दौऱ्यामध्ये आम्ही आमच्या परीनं तुमचं जिथं स्वागत करणं तुमची सेवा करणं आता तर लोक खूप तुमची सेवा करतात स्वागत करतात तुमच्या सगळ्या व्यवस्था करतात जेवणापासून राहण्यापर्यंत परंतु त्याला एक जरा वेगळं स्वरूप यावं अशा पद्धतीची रचना आम्ही तुम्ही घरापासून निघाल्यापासून इथं पोहोचेपर्यंत अशा सगळ्या लोकांना सांगून सगळ्या भक्तांना सांगून आम्ही तुमच्या बरोबर राहू सरकारला आम्ही विनंती करू की एक प्रोटोकॉलची गाडी राजांच्या सोबत असावी ना अरे एवढा मोठा मान आहे सरकारला पण माहित नाही <laughs> मीच आता सांगेन राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना भेटून की आमच्या काळगावडे राजांना इतका मोठा मान आहे लाखो लोक येत आहेत शंभू महादेवाचं दर्शन घ्यायला आणि त्यांच्यासोबत आपला प्रशासनाचा प्रोटोकॉल असला पाहिजे मागं पुढे पोलीस गाडी असली पाहिजे प्रत्येक ठिकाणी त्यांच्याबरोबर सरकारी यंत्रणा असली पाहिजे त्याची व्यवस्था आम्ही पुढच्या वर्षी करू माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना आम्ही ही सगळी गोष्ट सांगू की अशा अशा पद्धतीनं ही रचना करण्याची आवश्यकता आहे आता मा राजे येथे आल्यानंतर राहणार कुठं तर मी तुम्हाला सांगतोय पुढच्या वर्षी इथं राजे आणि त्यांचे सगळे मानकरी राहण्याच्यासाठी ग्रामपंचायत सिंगणापूरला मी विनंती करेन की त्यांनी जागा उपलब्ध करून द्यावी आम्ही इथं फुल व्यवस्था सरकारच्या माध्यमातून किमान एक कोटी रुपयाचा राजे आणि त्यांचे त्यांचे सगळे सगळे भक्तगण सहकारी त्यांना राहण्याची दहा दिवस तुम्ही चालत येत आहे सगळी आता लोक खूप कावड्या गुण पण अनेक भक्त चालत येतात लाखोच्या संख्येने लोक येतात परंतु सरकारच्या वतीनं जी परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ती परंपरा पुढे चालू राहणार आहे तर त्यासाठी आम्ही नक्की सरकारच्या माध्यमातून एक चांगली सुविधा राजे इथं आम्ही करू पुढच्या महिन्या दीड महिन्यामध्ये आम्ही तुमच्या गावाला येऊ तुमच्या घरी पण तुम्हाला आम्ही भेटायला येऊ नक्की हा शब्द मी तुम्हाला देतो परत एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आपले कावडे सर नंतर त्यांचे सगळे सहकारी त्यांचं खरं तर आपले दादा पोलीस दादा यांचं खरं तर खूप तळबळ होती हा विषय माहीत झाला पाहिजे हा विषय लोकांना माहीतच नाही लोकांना अरे मी इथं तो मला माहित नाही राज्याच्या लोकांना काय माहीत असेल हा एवढा मोठा मान आहे वाघमोडेचा आणि माळशेरच्या पाटलांना लग्नाचा मान आहे हे मला आज झाल्यावर कळालं नवरी पाटलांची आहे वाघमोडेचा नवरदेव आहे त्यातला कोणी मान पण घेतलाय म्हणे असं बी मला कळालं ते चाललंय ते सगळं यो पूर्वीपासून आलेला आहे आणि ह्या चांगल्या परंपरा आहेत त्या परंपरा आपण सगळ्यांनी जतन केल्या पाहिजेत जपल्या पाहिजेत आणि ह्या अशा सूर्य चंद्र पृथ्वी आहेत तोपर्यंत चालत राहणार आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्या प्रथा जपणं त्याचं संरक्षण करणं हे आपल्या